नाही करत काम
आहे तर तुम्ही तर पाहिलं कालच ना.
लोक तर मग अखे सगळी सभा तुम्हीच अं, सगळी हँडओव्हर केली हो.
स ही सुरुवात आहे फक्त ना.
बाकी कोणच नाही. हे बघा, देवराम लांडेंची गर्दी होती आणि सगळ्यात जास्त तुमची होती, बाकी काही उमेदवार दिसले नाही मला गर्दी.
ही स्वखुशीने आलेली लोक आहे सर्व, स्वखुशीने.
सोकुशीने. मग हे मोठमोठ्या गाड्या घेऊन येतात लोक, डिझेल पेट्रोल काय
ते डिझेल पेट्रोल ते नॉर्मल आहे ना, ते
तुमच्यासाठी ते प्रेमी.
प्रेम आहे तेवढं.
मग कशी लढत वाटते? सगळे ताकदीचे पैसेवालेले आहेत,
पैशावाले म्हणा कशावाले म्हणा, तुम्ही काय म्हणायचं ते म्हणू शकता, पण शंभर टक्के गॅरंटी देऊ शकतो.
शेठ लोक.
कालची सभा तुम्ही पाहिलेली आहे आणि तिन्ही पक्षांची युती झालेली आहे, त्यामुळं विजय हा निश्चित आहे.
जबरदस्त. एवढा दिवस काय चाललं होतं, काय पत्ता कट करायचे प्रयत्न चालू होते काय तुमचे,
चालू होते पण त्याला काही यश आलं नाही समोरच्यांना. योगायोगाने मी यशस्वी झालो त्यात.
आणि अडकले ते?
आता जे अडकले ते त्यांनाच विचारा काय काय अडकली, कसे अडकले ते.
नाही, मला एक कळलं नाही का, जर स्टँडिंगला जर झेडपीचा माणूस आहे म्हणजे तुम्ही, तर मग तुमचं सीट सोडायची हे भूमिका यांच्यापर्यंत आली कशी?
आता विनाशकाली विरोध बुद्धी लोकांना सुचते ना काहीतरी, त्यामुळे झालं ते.
तुम्ही खूप संयम राखला.
संयम ठेवलाच पाहिजे राजकारणात, संयमी माणूस सुद्धा यशस्वी होतो.
विकी पारखे यांचं तुमच्यापेक्षा जरा जास्त वजन दिसते.
शेवटी चिरंजीव माझा आहे ना तो.
निवडणुकीला कधी संधी द्यायची?
पुढची पंचवार्षिक आहे ना त्याच्यासाठी. माझी शेवटची इलेक्शन आहे, मी परत इलेक्शन लढणार नाही.
हम्म. विकी पारखे चिडचिड करायची असं ते बैठकीला गेले वगैरे.
होतं ते तरुण रक्त आहे ना, थोडं होतं त्यामुळं
हम्म. पण तुम्ही कसं हे कव्हर करता सगळं असं,
होतं ते ॲटोमॅटिक. सेकंड पाच वर्षाचा अनुभव आहे माझ्या मागे ना,
कुणाला कसं टॅकल करायचं?
पाच वर्षाचा अनुभव आहे चांगला, त्यामुळे काही प्रश्न येत नाही कुठंच.
हम्म. तुमच्या एक टीका होती का मी आणलं यांना राजकारणामध्ये,
मराठीत म्हणे निंदकाचे घर असावे शेजारी, कायम त्यांनी शेजारी राहावं, कायम टीका करत राहावं. मायबाप जनता ठरवेल कुणाला निवडून द्यायचं कुणाला घरी बसवायचं.
वस्तुस्थिती आहे की नाही?
आहे ती ना.
मग आता त्यांना तुम्ही सीट सोडायला लाव लागत होतं असं त्यांचं म्हणणं.
शेवटी पक्ष पार्टी वेगळी आली ना. मी ओरिजिनल उबाठा गटातच आहे अजून, मी पक्ष पार्टी चेंज नाही केली अजून, नाही करणार आता इलेक्शन होतपर्यंत नाही करणार.
उद्या परवा काय झालं होतं घड्याळात जाणं परत येणं वगैरे वगैरे
ते माझ्या वैयक्तिक अडचणी होते त्यामुळे झालं थोडं, ते सॉल्व्ह झाले सर्व.
सॉल्व झालेत तर काय तुमची आणि असं काय वाटतं तुम्हाला कोणामध्ये जरा टफ दिसेल? तुम्ही दोन नंबरचा पैलवान कोण आहे तुमच्या समोर?
सर्वच टॉपचे आहेत पहिलवान, तिन्ही चारी पण, तिन्ही चारी पण चारी पण
तिन्ही बी मग निवडून मग आता एकच येईल ना.
त्यातला एकच मायबाप जनता ठरवेल कोणा निवडून द्यायचं कोणा घरी बसवायचं ते.
हम्म.
ते मी कसं सांगू आता कोण निवडून येणार कोण कसं जमणार.
बर बर. खालचे जरा उमेदवार समोरच्या पार्टीकडे म्हणजे ताईंकडे जरा चांगले आहेत ऍक्टिव्ह,
तसे माझ्याकडे पण चांगले आहेत ना.
नाही असे असे चर्चेतले गाजलेले नाही.
माझ्याकडे मग गाजलेले त्यात बावीस वर्ष सोसायटी चेअरमन होते माधवबाळ सराफ. आम्ही डोल्ले मोठ्या गावचा सरपंच होता.
काय प्रश्न नाही.
हे बाकीचे कसे गाजलेले आहेत, भाषण बिषण भारी येते ते.
अहो, गाज गाजलेले भाषण करणारे त्यांनी काही फरक पडत नाही.
हम्म.
संदीपजी, त्यांनी काही फरक पडणार नाही. किती भाषेभाषे करू द्या, मायबाप जनतांनी ठरवून ठेवले कुणाला मतदान करायचं ते.
आक्षेप नाही ना घेतला कोणी फॉर्मला?
कुणीच ऑब्जेक्शन नाही घेतलं, फॉर्म मंजूर झालेला आहे.
मंजूर झालाय. किती संपत्ती डिक्लेअर केली?
काय जे असेल ते गेल्या वर्षी होती, ते गेल्या पंचवीस होतीच आहे तेवढीच आहे, कमी नाही आली, वाढली पण नाही.
वाढली का कमी झाली? बरं ठीक आहे, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद संदीप भाऊ.
जनतेला काय आव्हान करणार?
धन्य जनतेला आव्हान आहे, उमेदवार बघून मतदान करा. जो तुम्हाला चांगला वाटेल त्यालाच मतदान करा. मतदान फुकट जाऊन देऊ नका.
बर, काही लोक रडतील बिडतील काय?
तर रडणं का आगणं ते आम्हाला पण येतं रडता, गोळ्या खाऊन रडता येत. आता सध्या ती टॉ टेक्निकल निघाले ती रडत हो येतं ऑटोमॅटिक पाणी.
म्हणजे गोळ्या खाऊन पाणी येते का? कोणत्या गोळ्या आहेत आम्हाला तरी सांगा.
चला माझ्यावर घेऊन देतो तुम्हाला आता पाहिजे.
<laughs> ठीक आहे, खूप खूप शुभेच्छा गुलाब शेठ तुम्हाला.
धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ओके सर, चला.